आज सकाळी सकाळी तिकीट काढून मी चाललो आहे मुंबईकडे. तर नमस्कार मंडळी, स्वागत तुमचं अजून एका नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये. तर आज आपण चाललो आहे सी एस टीला. त्याच्या आधी जाणार आहे आपण कल्याणला. आणि हो, ट्रेनमध्ये बाबा भेटलेले, एकदम इमोशनल केलेलं बघा. मला व्हिडिओमध्ये सांगू शकत नाही आमचे काय गप्पा चाललेले. त्याच्यानंतर थोडेसे व्हिडिओ बघितलं आणि हो, व्हिडिओमुळे जास्त इमोशनल झालेलो. त्याच्यानंतर भेटलेलो माझ्या मित्राला, कारण की तो बदलापूरला होता. कल्याण स्टेशनला आम्ही दोघं भेटलेलो. तिथून निघालेलो लोकलमध्ये सी एस टीसाठी. माझा मित्र काही दिवसापूर्वी आलेला बदलापूरला, कारण की त्याला तिथं काहीतरी जॉब बघायचं होतं, पण जॉब काय भेटत नव्हता. तर मग मी त्याला कॉल केला, तो बोलला चल म्हणे आपण दोघं जाऊया. मी पण घरी बसू बसून खूप बोर झालो आहे. सी एस टीला उतरल्यानंतर समोरच आहे ते मार्केट, कॅमेऱ्याचं मार्केट, बऱ्याच लोकांना माहिती असेल. आपण सी एस टीला नाही का दोन तीन वस्तू घ्यायला आलेलो, म्हणजे की गिम्बल, ट्रिगर आणि बऱ्याच गोष्टी घेतलेलं.
सगळ्यात आधी आम्ही ट्रिगर
त्याच्यानंतर गिम्बलची टेस्टिंग करत होतो. गिम्बल बघूया म्हटलं कसं काम करतं कसं, आणि त्याचे रोटेट वगैरे थ्री सिक्स्टी आहे तो आम्हाला सांगत होता. गिम्बल पण आमच्या बजेटच्या.